अगं आपटू नको, इकडे यायलंय.
मला बी ना आपटत येत नसते की धुवायला कपडे.
मग आम्ही कसं धुवलं?
तुम्ही लय एक्सपर्ट आहो बाई. तुम्हाला तुमचा नाद करून जमते काय आम्हाला?
कपडे कुठं ठेवालीच?
तुमच्या कपड्यावर.
दिशी नाही तर खाली.
आता जर त्या कपड्याला उठू का मी?
तिथे ठेवू की पाठीमाग आहे की जागा चांगली आहे. हो, तिथं पाठीमागं तू बसली मागा तिथं हाय स्वच्छ, तिथं ठेवू. मी तिथं ठेवू, तू बसली म्हणून ठेवलेलं आहे मी. वर उठून ठेवलं.
अगं सगळ्या कपड्याला लागले.
मग काय सगळे कपडे मीच घातले का काय आता? सांगालीच लय.
काय केलं ग मी कुठानं?
येतानाच घालून आलंय त्याच्यात, त्यांना सांगालीच मला. मग काय गरज होती त्याचा शर्ट घ्यायचा?
बरोबर त्यांच्या सगळ्या कपड्याला लागले. आता ऐकून घ्यावं लागतं.
लय निरमा घातलाय म्हणून, लय निरमा घातलाय.
अहो कुठं गेला काय माहिती, खाल्लीस का काय?
बघ निरमा तुझ्या कपड्यात मी खाते होय का? तूच खाल्ली वाटतं वाटाणे येताना. का मुरकत नाही म्हणून ती निरमा खाऊन आले धुवायला.
सकाळी चहा पेली बाई, मला कसला ठसका नाका तोंडातून चहा.
का बरं?
बाई की बाई छान ती शिदुरी खायली होती, छान शिदुरी. लय जोरात खरंच ठसका लागला मला.
सावकाश खायचं नाही, पाठीमागं ठेवते जागा.
अथर्व आणला असता तर बरं झालं असतं आता.
नको ग, इकडं लेकरं आजारी पडते तिकडं आल्या.
काय नसतंय का तसं?
पडत्यात का माहीत आहे म्हणूनच आणलं नाही.
दिसला का निरमा होय का?
दिसलं.
नाही म्हणालीस. अगं माझा काय प्लॅन नव्हताच आणि येताना ती अचानक
तू संध्याकाळ रात्री म्हणली ना मला येणार आहे.
गेलं लक्षात नाही माझ्या लक्षात राहत नाही सहसा काय. शपथ माझ्या लक्षात.
हा मला 10 वर्षाचा विचार आहे, आम्ही 10 वर्षाचा सांगता.
होय बाय.
बालपणीचं सांगते मी, बालपणीचं.
बालपणीचे ठराविक आठवणी आहे की लक्षात
हा ठराविक नाही, भरपूर आहेत.
नाही बाई, माझ्या ठराविक
मारमुळ्यामध्ये ते वेताळ आहे बाबा, साधना वेताळ म्हणून आडनाव त्यांचं मगर आहे, बापाचं नाव वेताळ होतं.
सांगली ती मामी साधना मामी.
हा हा तिनं आमच्यावर आता अगोदर मोठी आहे तिनं 2 वर्षानं माझ्यापेक्षा.
हा हा मामी मोठे आहे.
तिनं आणि मी तिनं एक गाव सोडून खात नव्हती, घरी न्यायची.
तुमच्या घरासमोर. हा
घरी नेऊन आम्ही दोघी जेवायची एका ताटात. माझा डबा नेलेला तिनं खायची आणि तिच्या घरातलं मला द्यायची.
नाही चांगली आहे ती, स्वभाव भारी आहे.
लय बा म्हणजे आमचं हा लय चांगलं दोघीच असायचं.
दोन लेकर आहेत.
माझी वाट बघत बसायची नाही आल्यावर पुरीला विचारायची का बरं आली नाही.
अगं बाय बाय बाय, तुम्हीच भारी आहे म्हणताना तुम्हाला भारीच भेटणार की हो.
<laughs> आम्हाला म्हणणार तिला पुरीला विचारणार का बरं आली नाही अर्चना म्हणून. नाही आली बाई मला सुट्टी घेतली म्हणलं का. सकाळ उठून रागाला जायची, का बरं सुट्टी घेतली.
हा अहो एखादी खरं असतं माहिती का, एखाद्या माणसाचा लळा लागला का नाही लय भयंकर.
सांगायचं ना उद्या सुट्टी घेणार आहे म्हणून असं म्हणायची. हम्म. मी काय सांगायचं, तिचा भाऊ सुद्धा तिच्यापेक्षा बारका होत, मोठा होता, मोठा सतीश.
हा
भावाचं नाव सतीश आणि बारका एक होता ते आमच्या राहतात.
सुटता सुटत नाही लळा.
तिकडं रुमाल पडलाय बघ, राहील तिकडंच. हा, त्याच्यावर येते का पाणी? किती वेळ गेला का धुवायला?
होय, होईल की.
दुल नाही, दुल नाही म्हणत नाही.
ओढ्याचं पाणीच पळालं होतं म्हणा, आम्ही त्यांच्या मागं पळाला होता पाणी.
किती मिनिटं कपडे धुते बघ, किती मिनिटात धुणं होतंय तुझं?
ती
4 मिनिटं तर झाले बघ.
7च मिनिटाच्या तुझे कपडे सगळे मी तुला बीज देते का नाही?
माझे कपडे भरपूर आहेत ते. 4 ब्लाऊज.
ते साबण नाही ग, मला साबण लावू वाटतं.
घे की मग लावा.
आता साबणच विसरला बाई माझा.
तूच बरं विसरली नाही ग.
विसरण विसरण, एक दिवशी मी बी विसरण.
घरी विसरून येशील का इकडं?
मी तसं कसं होईल ग?
लोक म्हणत असेल "ए, काय बाबा बसलं ते काय माहित वड्यामध्ये."
अगं हाय ती काय तर लांब लांब पर्यंत लोक दिसाल ती का कोण?
पण वर जाताना कोणतर वाण्याच्या इकडं जाताना.
किती पाखरू नाही लवकर. हाय तर मला तर दोन्ही येड्या कपडे घालते इथं शिवाला येऊन, चांगलं घरापासून 2-4 किलोमीटर येऊन. हे रोज यायचं बरं का.
येते माहिती.
येणार
हवाला देऊन गावाला जातेस.
अगं फक्त लक्षात आण, लक्षात आणलं की संपला विषय.
तू आंघोळ बिंघोळ करून स्वयंपाकाच्या नादी लागतेस का? मला गाठ बी पडत नाही, मला यावं लागतंय मग घरी.
ती लक्षात आता मला काय हे, आता सकाळ सकाळ तर बाहेर पडलं.
तू काल म्हणले आठवले म्हणून मी आलते ना, तर मी आले नसते. मी होईना मामी सोबत.
हा, पाणी छान आहे हे म्हणताना
हो, पाणी छानच आहे की.
मस्त. लेकर गेली बाई माझ्या शाळेत.
श्रावण पण गेला.
गेला श्रव तर आधी गेला. आता हा
दाखवाय आलता पिल्ल्याला. भाऊजी आम्ही चाललो मग आणि आंघोळ करायला तर मी भाकरी करायला.
हा, सकाळ सकाळ उठला, त्याला वाटलं लय ऊन पडलं, त्याला वाटलं लय उशीर झाला, मम्मी जात नाही आजच्या दिवस.
हम्म.
मुलं नाही, अजिबात नाही. पहिल्या दिवसाचा नाट लावला की मग काय खरं. चला म्हणलं पटकन उरक. मग त्यांचंच उरकत बसले का आधी. तर बाळ करतच होतं तसं. कार्तिकी, आता कार्तिकी पण रडाल्यावर रडणारच नव्हता का त्याला.
हम्म.
मी प्रांजलीला म्हणलं होतं तू येऊ नको.
आणायला कोण जाते ग? सांगून आली तू स्वतःला.
फोन करते मी मॅडम, फोन करते होते जायचं आणायला. आता ते झालं काम चालू. आता काय काय करावं आता नेमकं, वजन करायचं ते आता 3 2 2 3 इव्हन बटरच राहिली ते वाटतं बाबा वजनात. आता पावसाळ्यात तर बाजार होत नाही, आता निवांतच आहे गाडी. थोडा थोडा फिरते सगळ्याला, असं लावा नाही असं लावा नाही.
काय बाई आज साबण विसरला.
मी निघाल्यावर सगळंच विसरतंय तुझं.
नसायचे कपडे आणले नाही, पाईपच नाही आणले नाही, आणायचे होते मला. घाम झाला.
आता होत आहे रेकॉर्डिंग सगळं काढायला.
दोघं त्यांचा बरमुडा शर्ट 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 आणला आणि पॅन्ट आणली.
नुसतं उलट काम आहे.
ते सगळेच म्हणतात आता कुठं असतं तुझं लक्ष काय करते?
मग आय रात्री सकाळीच म्हणालता मी, मला ती कुंभार आलता सांगितले का मी?
हा हा.
तर म्हणते नाही, ते शिंदी पेलेली असते, शिंदी पेलेली असते म्हणालाय मला. आई म्हणली काय म्हणालाय का? मी म्हणलं तिने सांगितलं नाही रात्री ती पाव घ्यायसाठी आलता म्हणलं. आणि स्वाती म्हणाले, म्हणलं हाय, आणि हिनं म्हणते की नाही. स्वातीने जाऊन घरात आणून दिले म्हणल्यावर म्हणते तिने शिंदी पिते.
मला गेल्या आठवड्यात तर काय म्हणतात काय तर माझ्या लक्षात नाही गेलं. कुठं तर जातो कोण तर पेतय म्हण ग, काय गांजा पितय म्हण. मग जातो आणि एक दिवशी गांजा आणतो काय तुला गांजा जोडायला आणतो का नाही बघ म्हण. नाही आणलं तर घे विचारून म्हण. त्याशिवाय जमत नाही म्हणते. आता काय करू का मी तर सांग, माझ्या शपथच लक्षात राहत नाही. मी आता वस्तू ठेवलेली माझ्या लक्षात राहत नाही. आता हाय ते हाय. चला बोलण्याच्या नादात आपणच बोलत बसतो चांगलं मस्त. मग सांगा कसा वाटला आमचा वडा? तुम्ही म्हणत असाल नदी नाले.
मग कर.
व्हिडिओची काय आम्हाला आयडिया नाही बरं का, काय चुकलं असेल तर खरंच क्षमा असावी.
हम्म.